नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. ऑपरेशन सिंदूर नंतर आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका भाषणात लोकांना आवाहन केलं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या घरी ज्या वस्तू तुम्ही उपयोगात आणता त्याची एक यादी बनवा आणि त्यात किती विदेशी वस्तू आहेत हे पहा आणि स्वदेशीवर भर द्या. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर लगेच हेडलाईन सुरू झाल्या टेलिव्हिजन चॅनलवर की मोदींचा मोठा डाव, चीन आणि अमेरिका काय करणार, पाणी भरणार. एक तर या मूर्खांना एवढं कळत नाही, चीनचं जेवढं निर्यात आहे त्यात भारताचा शेअर 3% नाही. तरी पण हे स्वदेशी मुवमेंटवाले जेवढे आहेत ते सारखं चीनच्या नावाने शिव्या देत, चीनी गोष्टींचा बहिष्कार करा, चीनी गोष्टींचा बहिष्कार करा. आणि आपण सरकारला प्रश्न विचारले तर तुम्ही चीन आणि पाकिस्तानची भाषा बोलता का असे आरोप लावतात. हे नवीन सुरू झालं आता. यांचे कुकर्माचा पाढा वाचला की लगेच यांना माणसं ती चीनी आणि पाकिस्तानी दिसायला लागतात. एवढं पाकिस्तानसोबत यांचं लोकांच्या समोर दाखवायला एवढा तो द्वेष करतात. पण वास्तविकता काय आहे, पाकिस्तानसोबत डायरेक्ट फ्लाईट सुरू झाल्या, water data sharing agreement झाले, जेवढ्या नद्या आहेत बॉर्डरवरच्या त्या सगळ्या. आणि आता म्हणजे आपण जर चिनी सामान घेतलं तर राष्ट्रद्रोही, देशद्रोही. पण आता सरकारचे लाडके गौतम अडाणी आणि त्यांचे पुतणे सागर अडाणी हे दोघेही 2023 पासून हिंमतच होत नव्हती भारताच्या बाहेर जायची त्यांना, कारण अमेरिकामध्ये 2023 मध्ये त्यांच्यावर एक वॉरंट निघाला. हे खोटं बोलून, लाच खाऊ घालून आपल्या कंपनीचे खोटे नाटे प्रोजेक्शन केले आणि अमेरिकन निवेशकांना म्हणजे अमेरिकन गुंतवणूकदारांना तुम्ही फसवलं. त्यानंतर यांनी बरीच लॉबी केली, तिथे काही सिनेटरकडनं बोलले, हे केलं ते केलं, पण गौतम अडाणीला काही तिथनं सूट मिळाली नाही. त्यामुळे गौतम अडाणी अक्षरशः दुबईला जायला सुद्धा घाबरत होते. कुठे रेड कॉर्नर नोटीस निघाला आणि दुबईला गेल्यावर तिथनं उचलून घेतलं तर काय करावं, म्हणून आपल्या बिळातच बसून होते भारतात. पहिल्यांदा ते इतक्या दिवसानंतर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पहिली विदेश वारी 2023 नंतर ती चायनाला.
काय आहे, यांचं एक फार मोठं सोलार पार्क म्हणजे रिन्युएबल एनर्जी मोठा एक प्रोजेक्ट आणतायत हे. तो हायब्रिड आहे, त्यात सोलारही आहे आणि विंडही आहे. असं म्हणतात की पॅरिस सारखे 4 शहरं त्यात बसतील एवढा मोठा आहे तो, जगातला सर्वात मोठा. आता त्यासाठी यांना सामान पाहिजे आणि ते सामान घ्यायसाठी ते चीनला गेले. शंघाईला जिन्को सोलार कंपनी, चीनची फारच मोठी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये ते भेटायला गेले. त्या कंपनीमध्ये त्यांनी त्यांचं असेंब्ली प्लांट पाहिला, कसं होतं उत्पादन ते पाहिलं. कारण ह्या कंपनीच्या बऱ्याचशा ज्या वेगवेगळ्या कंपन्या या ग्रुपच्या जिन्कोच्या, त्यात एनर्जी स्टोरेज सोल्युशन हे फार मोठं आहे त्यांच्याकडे आणि भारताचं जे तापमान आहे ते त्या हिशोबाने ते भारताला सूट होतं. म्हणून एनर्जी स्टोरेज सोल्युशनसाठी जिन्को सोलार कंपनीसोबत बहुतेक त्यांचा आता डील होणार आहे. दुसरीकडे एक बोर्ड ग्रुप आहे, फार मोठा ग्रुप आहे, त्यांच्या खूप कंपन्या आहेत. त्यातली एक कंपनी विंड टर्बाईन बनवते. हे आपले देशाचे जवाई तिथे पण गेले, जाऊन पाहून आले. आणि ह्या जेव्हा बातम्या बाहेर येत होत्या तेव्हा कोणीही बोलायलाच तयार नाही. अडाणी ग्रुप एकदम चुप्प. जे त्यांचं रेग्युलर डिपार्टमेंट आहे कॉर्पोरेट कम्युनिकेशन, ते पण बोलायलाच तयार नाही की गौतम अडाणी बाहेर आहेत का. आणि एक नवीन एक सिस्टम आहे, एक पत्रकार महिला आहे, तिच्याद्वारे बऱ्याच युट्यूबर्सना पैसा वाटला जातो, जे मोदीबद्दल तर भरपूर बोलतात मोदी विरुद्ध, पण अडाणीबद्दल एक शब्दही बोलत नाही. तेवढं सोडून बोला. खूप आहेत आमचे मित्र आहेत, आम्ही त्यांच्यासाठी काम करायचो. तर ते सुद्धा चूप आहे त्याच्यावर. नाहीतर आम्ही त्या बाईला ओळखतो, त्या पत्रकारीण बाईला, ती तर अशा गोष्टीमुळे चढून चढून सांगते, पण ती पण चुप, घाबरून. पण काय झालं, हा जो बोर्ड ग्रुप आहे याच्या चेअरमॅननी एक्स प्लॅटफॉर्मवर ट्विट केलं आणि त्यांनी सांगितलं, एशियातला सर्वात तिसरा नंबरचा श्रीमंत माणूस गौतम अडाणी आमच्या प्लॅन्टला व्हिजिट करायला आला, त्या ग्रुपच्या हँडलवरनं, ट्विटर हँडलवरनं, आणि आमच्या चेअरमनची त्यांची मिटिंग झाली आणि आमच्या चेअरमननी 2 मिनिटात त्यांचं एक स्केच बनवून त्यांना गिफ्ट म्हणून दिलं आणि तो फोटो टॅग केला. तो गौतम अडाणींना त्यांचं स्केच गिफ्ट करताना तो ब्रॉड ग्रुप, बोर्ड ग्रुपचा चेअरमन. आणि हे जेव्हा मार्केटमध्ये आलं, मग तेव्हा कुठे म्हणायला लागले की हो, गेलो होतो, असं काम होतं चायनाला. आता तुम्ही केलं तर व्यभिचार, आम्ही केली तर रासलीला. राहुल गांधी चायनीज एम्बेसीला गेले तर तो चीन धार्जिन भारत विरोधी. कोण्या न्यूज एजन्सीनी त्यांना प्रश्न विचारले, त्यांच्या कुकर्माचा पाढा वाचला तर लगेच चिनी फंडिंग, त्यांच्यावर ऍक्शन. पण विवेकानंद फाउंडेशनला चीनकडून किती फंडिंग आलं याच्यावर मात्र सगळे मौन असतात. जयशंकरचा मुलगा कुठल्या कंपनीत काम करतो आणि तो जॉर्ज सोरेस कसा संबंधित आहे त्याच्यावर सगळे चूप आहेत. आणि आता गौतम अडाणी जेव्हा चीनला गेले आणि चीनी सामान ते भारतात आणतील तर ते भारताच्या विकासासाठी असेल, कारण गौतम अडाणी काही करतात ते भारताच्या विकासासाठी, त्याचं काय स्वतःचं काहीच नाही. आम्हाला रामदेव पण म्हणतात जेव्हा भेटले तेव्हा, साधू आदमी हूँ, संत आदमी हूँ, संन्यासी हूँ, मैं तो पैसे को हात भी नहीं लगाता. पण 2000 करोडचं एम्पायर आहे. मी त्यांना म्हटलं, तुम्हाला हात कुठे लावावे लागतात पैसेला, इतके पैसे येतात की मशीनच मोजावं लागतात. तसंच गौतम अडाणीचं आहे. ते म्हणतात मी फक्त देश सेवा करतोय बाबा, देशासाठी मी करतो. चायनाचे आणि भारताचे संबंध चांगले असले पाहिजे, असं युद्ध नको म्हणून मी गेलो तिथे. असं उद्या ते सांगायला त्यांना काहीही वाटणार नाही. आणि ते चीनला गेल्यामुळे देशाचा किती फायदा झाला असं उदो उदो करणारे हे आमचे युट्यूबर्सही असतील आणि गोदी मीडियाही असेल, कारण पैसा बोलताय. पण वस्तुस्थिती अशी आहे की जर चायनामधनं बल्क ड्रग नाही आले तर आपल्या फार्मा कंपन्या बंद पडतील. बऱ्याचशा गोष्टीवर चायनावर आपण अवलंबून आहोत. त्यामुळे ही जी लोक आहेत ही तुम्हाला सांगतात घरी यादी करायला. कधी पंतप्रधानांनी स्वतःची यादी केली पाहिजे, गॉगल, पेन, सूट, गाडी.
घड्याळ हे किती स्वदेशी? आणि मग गौतम अदानींना सांगायचं की तुमच्या कंपनीमध्ये विदेशी कंपन्यांचा किती किती पैसा आहे, म्हणजे ते किती स्वदेशी? सगळं पितळ समोर उघडं पडेल. पण काय आहे, लोकांना ज्ञान द्यायची भाषा वेगळी आणि स्वतः कृती करायची भाषा वेगळी. हेच 2014 पासून आपण पाहतोय. 11 वर्ष निरंतर हेच पाहत आलोय. आणि अशीच जर जनता झोपी गेली तर येणाऱ्या 50 वर्षापर्यंत आपण असंच पाहत राहू. लोक येतील, नेता येतील, नेता जातील, पण फोकणाऱ्या चालूच राहतील, जसं आपण आता ऐकतो. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.